पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे इंजिन फेल झाले आहे. जनतेने त्याला संपवण्याचा निर्णय घेतला असून यंदा महाराष्ट्रात सर्व अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला. जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आला आहे. यातून जनतेला देशातील जे तानाशाह सरकार आहे त्याला जनतेने खाली खेचण्याचा निर्धार केला आहे. भर उन्हात देखील प्रणिती शिंदे यांचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या संख्येने लोक आली असल्याचे पटोले यांनी सांगितले. दरम्यान भाजपचा जो उमेदवार आहे तो ऊसतोड कामगार राहिलेला नाही. आता तो किती श्रीमंत झाला आहे ते तपासावे. भाजपने आता ऊसतोड कामगाराच्या घामाला अपमानित करण्याचे काम करू नये असा टोला देखील पटोलेंनी लगावला.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेला आहात प्रणितीताईंचा, काय सांगाल?
बघा, या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत.
प्रणिती शिंदेनं अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे. सोन्याचे चमचा घेऊन ते जन्माला आलेत आणि एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात येते, याकडे कसं पाहताय?
आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा, त्याची संपत्ती किती.